अभिनेता शरद केळकरच्या घरी लाडक्या बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आपल्या सहकुटुंबासह त्यांनी बाप्पाची पूजा अर्चा केली आहे. त्यानंतर त्यांना सर्व जनतेला गणपतीच्या खूप शुभेच्छा दिल्या. तसंच सर्वांना सुखी ठेव अशी बाप्पाचरणी त्यांना प्रार्थना केली आहे. विशेष म्हणजे त्यांना बाप्पाच्या आशीर्वादानं प्रेक्षकांसाठी काहीतरी खास घेऊन येतोय असा खुलासा केलाय. मात्र ते काय असणार आहे नक्की याचा उलगडा लवकरच होणार असं तो म्हणालाय.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप यश आणो, खूप हॅपीनेस आणो, हीच एक प्रार्थना आहे माझी. आणि बाप्पा सगळ्यांना सगळं देतो हे सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्हाला मागायचं मागा, पण त्यांना माहिती आहे की तुम्हाला काय हवं आहे आयुष्यात आणि ते होणार तुमच्या आयुष्यात, फक्त वेळ येऊ द्या. दुसरं सांगायचं काय प्रकरण की काहीतरी विशेष आणतोय तुमच्यासाठी, लवकरच सांगेन. खूप लोकांची अशी एक इच्छा होती की असं काही करावं, माझी होती आणि ते आता करून झालंय आणि आता वेळ आली तुमच्यासमोर आणायची, तर लवकरच काहीतरी डिफरंट तुमच्यासमोर आणेन. तर स्टे ट्यून्ड.
Zee चोवीस तास.